मालकीनमध्ये वेगळेपण असं आहे की याच्यामध्ये जे कंपोजिशन आम्ही बनवलं आहे ते खूप केअरफुली गायींचं आरोग्य, नंतर दुधाचं क्वालिटी आणि दूध वाढ ह्या सगळ्यांचं संमेलन नीट व्हावं, ह्या सगळ्यांचा एक चांगला समन्वय व्हावा असा उद्देशाने आम्ही ते बनवलेलं आहे.
माझे नाव ज्ञानेश्वर सुखदेव भुजबळ.
ज्ञानेश्वर शिवाजी डेंगळे.
मी संतोष शरभाऊ गमे.
राहणार निंबोदाळी, तालुका संगमनेर.
राहणार केलवड, तालुका राहता.
राहणार निमोन, तालुका संगमनेर.
मी ना बाप कंपनीचं आहे ना मालकीन खाद्य वापरल्यापासून आहे ना दुधाची पण वाढ झाली.
मी मालकीन खाद्य चारतो गायांना.
हे 8 वर्षापासून मी इतर खाद्य वापरत होतो. त्या खाद्यापेक्षा मला बाप कंपनीचे मालकीने कॅटल फीड मला चांगला रिझल्ट आला.
दूध माझ्यावालं 90, 80, 90 लिटर चालू होतं, आता 100, 105 लिटर चालू आहे.
म्हणजे दूध वाढलं, फॅट पण वाढली आणि SNF पण वाढलं.
रिझल्ट एक नंबर आहे.
याच्यामध्ये 24% प्रोटीन आहे, नंतर ऑइल पर्सेंटेज हे 5.7%पर्यंत आम्ही नेलं आहे आणि युरिया पर्सेंटेज हे आम्ही 0.5 म्हणजे हे कमी ठेवलेलं. याचा फायदा असा होतो की गायींचं आरोग्य हे सदृढ असतं, गायींची इतं कमी होत नाही. जसं आपण इतर पशुखाद्यांचे दुष्परिणाम बघतो की गायांचे इतं कमी होतात, गाया आजारी पडतात किंवा त्यांचं कॅल्शियम लेवल लो होतं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा समन्वय साधण्यासाठी आम्ही हे कंपोजिशन एकदम केअरफुली एक्सपर्ट्स फॉर्म्युला थ्रू टाकलेलं आहे आणि आपण रिझल्ट बघतोय की लोकांचे फॅट्स आणि SNF वाढलेले आहेत, दुधाचं प्रमाण वाढलेलं आहे.